आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मनोज जरांगे पाटलांच्या घराभोवती ड्रोननं घिरट्या घातल्या, त्यामुळे मराठा आंदोलक धास्तावले असून पोलिसांकडे तक्रार करण्यात आली आहे. या धक्कादायक प्रकाराची राज्य सरकारनं दखल घेतली आहे. गृह राज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या घराभोवती घिरटा घालणाऱ्या ड्रोनबाबत चौकशी करण्याचे आदेशही दिल्याची माहिती दिली आहे. सोमवारी मध्यरात्री एक ड्रोन मनोज जरांगे पाटील यांच्या मुक्काम असलेल्या घराभोवती फिरत होता. त्यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी स्वतः गच्चीवर जाऊन पाहणी केली. यानंतर त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसोबत चर्चा केली. या प्रकाराबद्दल अंतरवाली सराटीचे सरपंच आणि ग्रामस्थांनी पोलिसांकडे तोंडी तक्रार दिली. चार दिवसांपूर्वी अंतरवाली सराटीत अशाच प्रकारे ड्रोन घिरट्या घालताना दिसून आला होता. अंतरवाली सराटीच्या गावकऱ्यांनी याबाबत पोलिसांकडे तक्रार केली असली तरी मराठा आंदोलक काहीसे धास्तावलेत. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या सहकाऱ्यांनी जरांगेंना सरकारने झेड प्लस सुरक्षा द्यावी अशी मागणी केली. अंतरवाली सराटी गावाची ड्रोनच्या माध्यमातून टेहळणी सुरू असल्याने जरांगे पाटलांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे हे प्रकरण संवेदनशील बनलंय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.